आता आपल्या नेहरू चौक, राजगुरुनगर येथे आपल्या सेवेत आम्ही उपलब्ध आहोत. आमच्याकडे सर्व प्रकारचे दिवाणी, फौजदारी, महसुली तसेच सर्व प्रकारच्या दस्तऐवज नोंदणीसह सर्व सरकारी दाखले, बैलगाडा शर्यतीकरता लागणाऱ्या परवानग्या तसेच सर्व प्रकारची सरकारी प्रतिज्ञापत्रे बनवून मिळतील. आमचा संपर्क श्री सचिन चव्हाण अँड असोसिएट्स, नेहरू चौक, राजगुरुनगर, 9850044939.
अपहरणाचा 24 तासात लागला छडा. राजगुरुनगर जवळच्या खरपूड गावात प्राजक्ता गोसावी या 28 वर्षीय महिलेचं तिच्याच परिवारातील काही लोकांनी अपहरण केलं. इथे गुन्हा दाखल झाला राजगुरुनगर पोलीस ठाण्यात आणि API Snehal Rajguru यांनी त्या घटनेचा 24 तासात छडा लावून आरोपींना अटकसुद्धा केली. मॅडम, अभिनंदन. पुन्हा एकदा एक तपास, एक अवघड तपास आणि आपण तो 24 तासात पूर्णसुद्धा केलात. काय म्हणाल, काय प्रोसेसने हा तपास पूर्ण केला?
आपल्या खेड पोलीस स्टेशनला 4/8/25 रोजी ही तक्रार, म्हणजेच काल आपल्याकडे ही तक्रार प्राप्त झाली होती. तक्रार प्राप्त झाल्यानंतर तात्काळ गुन्हा दाखल करून आपण तपासाची पथकं रवाना केली. त्यामध्ये जे काही व्हिडिओज व्हायरल झाले होते त्यातल्या लोकांची आपण ओळख पटवली आणि तांत्रिक तपास करून वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली 24 तासाच्या आत त्या विवाहित महिलेला आपण सुखरूप ताब्यात घेतलं आहे आणि कुठलीही तिला फिजिकल इंजुरी किंवा कुठलाही तिला त्रास न होता तिला तिच्या नवऱ्याच्या ताब्यात सुखरूप दिलेला आहे. यासाठी सर्व पोलीस स्टेशनचे आपले अधिकारी, वरिष्ठ अधिकारी, सर्व अंमलदार आणि त्याचप्रकारे खेडचे नागरिक असतील किंवा पत्रकार, सर्वांनीच याच्यामध्ये खूप छान काम केलं आहे.
मला एक सांगा, काही प्रसारमाध्यमांनी सैराट या विषयाचं प्रकरण या शब्दांनी ते प्रकरण उठवण्याचा प्रयत्न केला किंवा ते तसं प्रकार वाटत सुद्धा होता. आपल्यावर काही स्थानीय लोकांचा किंवा प्रशासनाचा काही दबाव होता की या तपासात ही तपास ज्या काही आहेत ते त्वरित लावावा किंवा काय? कारण 24 तासात फार कमी गुन्ह्यांचा तपास लागला जातो मॅम.
नाही, असं अजिबात नाही आहे. कुठलाही दबाव किंवा कोणाचंही प्रेशर आमच्यावरती नव्हतं आणि फक्त आणि फक्त त्या विवाहितेला किंवा त्या विक्टीमला कुठलाही त्रास होऊ नये, कुठलाही घातपात होऊ नये, ही एकच भूमिका आमची होती आणि सुखरूप ती जितक्या लवकरात लवकर आम्हाला तिच्या नातेवाईकांच्या ताब्यात देता येईल यासाठीच आम्ही प्रयत्नशील होतो.
सुखरूप आणणे. 15 ते 20 जणांवर गुन्हे दाखल झाले. आत्ता तुम्ही काही वेळात कदाचित आरोपींना कोर्टात हजरसुद्धा करणार आहात. किती आरोपी आपल्या ताब्यात आहेत आणि पुढे प्रोसेस काय होणार?
या एकूण आरोपींपैकी आपण आज 3 आरोपी अटक केलेले आहेत आणि 3 आरोपींना आपण माननीय न्यायालयात हजर करणार आहोत आणि लवकरात लवकर त्यामधले इतर 10 ते 15 अनोळखी लोकांशी सुद्धा ओळख पटवून त्यांनाही आपण लवकरच अटक करणार आहोत.
24 तासात पुन्हा एकदा एका गुन्ह्याचा छडा लागला. काही दिवसांपूर्वीच API Snehal Gurav यांना एक पुरस्कारसुद्धा मिळाला होता. कदाचित राजगुरुनगर पोलीस स्टेशन त्यांच्या परिसरातील कार्यभाग जो आहे त्याच्यातील गुन्हे लवकर छडा लावण्याचा प्रयत्न करतं. याच्यानंतरही कायदा व सुव्यवस्था इतकीच मजबूत राहावी, याच्यानंतरही ते त्यासाठी प्रयत्नशील राहतील. कॅमेरामन वैभव वाघमारेसह सिद्धेश कर्नावट, Focus Maharashtra, Rajgurunagar.
आता आपल्या सर्वांच्या आवडत्या नवरंग कलेक्शन अँड टेलर्समध्ये खास 15 ऑगस्ट, गणपती, नवरात्री, दसरा व दिवाळीसाठी उपलब्ध आहेत खास ऑफर्स. 5000मध्ये कोणतेही 10 शर्ट, 4500मध्ये कोणत्याही पाच पॅन्ट, 15,000मध्ये तब्बल 10 लिनन शर्ट. तसेच नवरंग होलसेल हबमध्ये फक्त 2900मध्ये चार जीन्स तर 1500मध्ये पाच टी शर्ट उपलब्ध. आमचा पत्ता मार्केट यार्ड जवळ, राजगुरुनगर. संपर्क 9970714616, 9561929228.